आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे व्हेज पुलाव. त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ अर्धा किलो घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत घालायचा आणि मग निथळून घ्यायचा. एक मीडियम छोटा बटाटा घेतलेला आहे, त्याची अशा फोडी करून घ्यायच्या. एक छोटा फ्लावर घेतला एक बाऊल भरून, 2 गाजर घेतले एक बाऊल भरून असे आणि तुकडे करून घ्यायचे. फरसबी घेतलेली एक बाऊल भरून असे, वटाणे मटार घेतलेले आहेत, हिरवे वटाणे अर्धी बाऊल, आणि सोयाबीन आपण भिजत घालून ते सोयाबीन घेतले एक वाटी आणि एक वाटी एक बाऊल पनीरचे तुकडे घेतलेले आहेत करून. आता आपल्याला फोडणीसाठी 3 पळी तेल घेतलेलं आहे मी इथे, दीड पळी साजूक तूप घेतलेलं आहे आणि हे अख्खा खडा मसाला घेतला आहे. 3 तेजपत्ते घेतलेले आहेत, 2 चक्री फूल घेतलेले आहे, 2 मोठी वेलची घेतलेली आहे, 2 तुकडे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, दालचिनी, 5 काळी मिरी घेतलेले आहेत आणि 5 लवंगा घेतलेल्या आहेत. आणि हे काजू आणि मनुके घेतले आहेत. आलं लसूण मिरचीचा ठेचा पेस्ट घेतलेली आहे. कांदे 3 घेतलेले आहेत मी इथे, मीडियम 3 कांदे. कोथिंबीर घेतले, पुदिना घेतलेला आहे, एक छोटी वाटी कोथिंबीर, एक छोटी वाटी पुदिना, चवीपुरता मीठ आणि हा एव्हरेस्टचा पुलाव मसाला घेतलेला आहे. आता आपण गॅस लावून घेऊ. आता आपण तूप घालून घेऊ. आता आपण खडे मसाले टाकूया तुपामध्ये. आणि हे काजू आणि किसमिस पण टाकूया, मनुके. आता आपण तेल घालून घेऊ. चालू कर, चालू कर. केलं? आता आपण आलं लसूण मिरचीचा ठेचा घालू. आता कांदा घालून घेऊ आपण. बघा आपला कांदा असा मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये एव्हरेस्टचा पुलाव मसाला टाकूया. एक पाऊच टाकू आणि एक पाऊच आपण नंतर टाकू.
आता याच्यावर आपण सर्व व्हेजिटेबल टाकू. आता आपण एक एक सर्व व्हेजिटेबल टाकून घेऊ. आणि आपण वाटाणे टाकूया, गाजर टाकू, फ्लावर मी उकडून घेतलेला आहे थोडासा आणि उकडून पाणी काढून घेतलेलं आहे फ्लावरचा. इथे फरसबी टाकू, बटाटे टाकू, सोयाबीन, आता हे थोडं 5-1 मिनटं जरा बारीक याच्यावर हे जरा ठेवूया. तर आपण एका साईडला आधी पनीर फ्राय करून घेऊ. तेल एकदम चांगलं गरम पाहिजे, कडकडीत, म्हणजे आपलं पनीर मोडणार नाही, पुलावमध्ये पनीर मोडणार नाही. त्यासाठी तेल चांगलं गरम हायवरतीच फ्राय करून घ्यायचं आपला पनीर, म्हणजे आपला पनीर चांगला राहील अख्खा. हे पहा, अशा प्रकारे आपण पनीर आपला झालेला आहे. आता आपली 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण पनीर घालून घेऊ. आता आपण हा फ्राय केलेला पनीर घालू. आता तांदूळ घालू बिर्याणीचा. चांगला मिक्स करून घेऊ. आता आपण पाणी घालून घेऊ. आता आपण 1 बाउल घेतलेला तांदूळ, आता आपण 1.5 बाउल पाणी टाकूया. आता पुदिना टाकू, कोथिंबीर, आता आपण चवीप्रमाणे मीठ पण घालूया.
आता आपलं एक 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 पॅकेट आपलं हे होतं एव्हरेस्टचा मसाला, तो आत्ता वरून टाकूया आपण. एक अगोदर टाकला, एक आत्ता टाकूया. आता आपण याच्यात शिजत ठेवूया मीडियम याच्यावरती. मीडियम हे करू गॅस. हे पहा, आता आपला पुलाव अशा प्रकारे होत आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आणि वाफेवर ठेवून द्यायचा एकदम बारीक याच्यावरती 10-1 मिनटं ठेवून द्यायचा, 10-15 मिनटं बारीक याच्यावर. हे पहा, आता आपला पुलाव 15 मिनटं झालेले वाफेवर झालेला आहे. गॅस बंद करून बघा, आता आपण पुलाव काढून घेऊ. अशा प्रकारे खाण्यासाठी आपला व्हेज पुलाव, Shahi Veg Pulao.